नमस्कार मित्रांनो, कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना हा लाभ अदा करण्याबाबत वित्त विभागाकडून सुधारणा शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये या व्हिडिओचे टायटल आहे, बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांना लाभ प्रदान करणारा महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित. तर चला पाहूया काय निर्गमित केलं, तर स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्या या लाभाच्या संदर्भात सुधारणा करण्याबाबतचा सदर व्हिडिओ असून हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आताच्या घडीचे हे शासन अपडेट असल्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय निर्गमित महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 30 मे 2024 रोजी निर्गमित केला आहे. काय आहे या शासन निर्णयात? या शासन निर्णयानुसार कोणता बदल करण्यात आला आहे आणि कोणता लाभ सरकारी कर्मचारी तसेच निम सरकारी कर्मचारी आणि अधिकारी वर्ग यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर स्पष्टीकरण या शासन निर्णयातून आपण स्पष्ट करूया. चला तर पाहूया. आणखी आपण या अगोदर त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण कामाचा व्हिडिओ असल्यामुळे लाईक करून आपल्या मित्रांना आवश्यक शेअर करा. चला तर पाहूया 30 मे 2024 च्या वित्त विभागाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. तर ते स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्त व निवृत्ती वेतन उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या सेवानिवृत्त उपदान अनुदेय करण्याच्या अनुषंगाने कार्यपद्धती देण्याबाबतचा राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 30 मे 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे. या संदर्भात दोन शासन निर्णय निर्गमित झाले आहेत. सदर शासन निर्णयानुसार कार्यालय प्रमुख, आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये मृत्यूसमयी त्यांच्या खात्यात जमा असलेल्या संचित स्वरूपाच्या रकमेचे वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक 2017 दिनांक 28/7/2017 व वित्त विभागाच्या दिनांक 18/11/2021 रोजीच्या शुद्धी पत्रकानुसार एरर रेक्टिफिकेशन मॉड्यूल द्वारे रक्कम परत मागवण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे पूर्णपणे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश ह्या शासन निर्णयात देण्यात आले आहेत. त्याऐवजी कार्यालय प्रमुख व आहरण व संवितरण अधिकारी यांना संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये मृत्यूसमयी जमा झालेली संचित रक्कम एकूण परत मागवण्यासाठी निवृत्ती वेतन निधी नियामक व विकास प्राधिकरण यांच्या exit and withdrawal under the National Pension System Regulation 2015 मधील विनियम व तदनंतर वेळोवेळी झालेल्या सुधारणा आणि सुधारणेच्या तरतुदीनुसार आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात माहिती प्राप्त करून घ्यावी व आवश्यक कागदपत्रासह सर्व माहिती ऑनलाईन फॅमिली पेन्शनच्या एक्झिट विड्रॉलचा प्रस्ताव अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करण्यात यावा असेही निर्देश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण प्रणालीद्वारे मृत कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये जमा असलेली एकूण संचित निधीची रक्कम परत मागवावी. तसेच मृत कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यातील संचित रकमेची कर्मचाऱ्यांच्या अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम शासनाने अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम स्वतंत्रपणे परिगणना करून केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून करून घ्यावी असे नमूद करण्यात आले. या ऐवजी आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण प्रणालीवर ऑनलाईन पेन्शन एक्झिट विड्रॉलला मंजुरी द्यावे. तसेच मृत कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यावरील संचित रकमेतील कर्मचाऱ्याचे अंशदान व त्यावर जमा लाभाची रक्कम शासनाने अंशदान व त्यावर जमा झालेल्या लाभाची रक्कम स्वतंत्र परिगणना करून केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून करून घेण्यात यावी अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भाने हा शासन निर्णय स्पष्ट केला असून या शासन निर्णयाच्या दोन लिंक आहे. दोन्ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तेथून आपण PDF स्वरूपात हे शासन निर्णय प्राप्त करू शकतात. नवनवीन अपडेट्स पुन्हा भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.